बघा, 8च्या पटीतील पहिल्या 10 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती येईल असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. हा प्रश्न सोडवण्यासाठी एक सूत्र आहे, जसं की n कंसामध्ये n अधिक 1 आणि याला भागीला 2, इथं गुणीला स्वरूपात 8च्या पटीतील म्हणते म्हणून गुणीला 8. आता या सूत्रातील चलपद एनच्या ठिकाणी मांडायचं काय, तर 10 नैसर्गिक संख्यांची बेरीज विचारली म्हणून एनच्या ठिकाणी 10 मांडत उत्तराप्रत पावलं टाकणे, म्हणजे 8 गुणीला यांच्या ठिकाणी 10 मांडायचे, कंसामध्ये परत 10 अधिक 1 छेदस्थानी 2, हा भाग 5 न जातो सर, म्हणजे 8 गुणीला 5 कंसामधील बेरीज 11, 8 गुणीला 5 कंसातील पदाला गुणीला गुणाकार 11 पंचे 55 आणि हा गुणाकार करा 8 पंचे 40 4, 8 पंचे 40 आणि 4 44, अर्थात 440 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव करता येईल. ओके. नैसर्गिक संख्या, क्रमवार समसंख्या, क्रमागत विषम संख्या, क्रमागत समसंख्यांच्या वर्गातील फरक, क्रमागत विषम संख्यांच्या वर्गातील फरक, संख्या, शाब्दिक उदाहरणे ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.